अक्कलकोट नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्यासाठी रणधुमाळी चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. लेकिन परंतु विरोधी पक्षात असं काही दिसत नाही आहे, तिथं घराणेशाही आहे. नरेंद्र मोदीजी जोरजोरात म्हणतात, काँग्रेस पक्षावर नेहमी त्यांनी आम्हावर टीका केलेली आहे की इथं फक्त घराणेशाही आहे. तर तसं न असता तुम्ही बघू शकताय, अक्कलकोट शहरातले सगळे नागरिक बघू शकतात की सगळं ते घराण्यावरतीच चालू आहे. म्हणजे आमच्या घरातलाच नगराध्यक्ष पाहिजे, कार्यकर्त्यांना न्याय देईनात ते, आणि त्यामुळे कार्यकर्ते नाराज आहेत. तर यासाठी काँग्रेस पक्ष स्वातंत्र्यापूर्वीपासून स्वातंत्र्यानंतर देखील अनेक स्तरात सर्वांगीण या देशाचा विकास केलेला आहे. परंतु हे भाजपची लोकं म्हणतात की 60 वर्षात का झालेलं आहे, तर अतिशय शिक्षण असेल, IIM, IIT असेल, अनेक क्षेत्रात सिंचन योजना असतील, नेहरूजी आणि इंदिराजी यांच्या काळात अनेक अशी 6000 धरणं झालीत आणि त्यामुळे शेतीचा विकास झाला, शेतकऱ्यांचा विकास झाला, त्यामुळे भारत देश स्वावलंबी झाला. आणि त्याचप्रमाणे कॉम्प्युटर क्षेत्रात अशी गरुड झेप आपल्या भारत देशाने घेतलेली आहे. लेकिन आणि त्याच गोष्टीचा फायदा मोदींनी घेतला आहे. सोशल मीडियावर ते जास्त फेमस आणि जास्त कामाचं उगी आपला हे दाखवत आहेत की बाबा आम्ही खूप काम केलेलं आहे. काँग्रेस पक्षाने 60 वर्षात काही केलं नाही, आम्हीच केलेलं आहे. परंतु शक्य आहे का या 10-11 वर्षात हे काम करण्याचं? केवळ 2 धरणं या नरेंद्र मोदीजींनी हे केलेलं आहे. आणि अजून एक सांगू इच्छिते की मी लाडक्या बहिणींना मी सावध करू इच्छिते की बाबा ही लोकं तुम्ही, आम्ही पैसे देतो, आम्ही निधी देतो, तुम्ही आम्हाला मतं द्या, विकासावर ते बोलेनात. म्हणून या गोष्टीचं मला दुःख वाटतं. आपला देश जगातला सर्वात मोठा लोकशाही देश म्हणजे आपला भारत देश आहे. सगळे इथल्या निवडणुका कशा होतात की कुठल्या प्रकारे होतात, न दंगा होता न करता, तर ते तोंडात बोट घालून आपल्या देशाकडे पाहत असतात. परंतु याला काळीमा लावायचं काम या मोदीजींनी केलं आहे आणि या भाजपने केलं आहे. तर यासाठी मी आमच्या लाडक्या बहिणींना सांगते की बाबा या गोष्टीला भुरळ पडू नका, कारण जो काही पैसा तुम्हाला 1500 रुपये देत आहेत तो आपलाच आहे. गेल्या 8 वर्षापासून तुम्हाला GSTच्या माध्यमातून त्यांनी लुटलेला आहे. तुम्ही GST ब्रेडवर दिलात, भाकरी चपातीवर दिलात, बाळाच्या दुधाच्या पावडरवर देखील तुम्ही GST भरलेला आहात. आणि आमचा टॅक्स, आमच्यासारख्यांनी जो टॅक्स भरला आहे त्याच्यामुळे तोच पैसा आहे, हे काय यांच्या खिशातून देत नाही आहेत. आणि 1500 किती दिवस पुरणार आहेत? तुम्ही 1500 घ्या, आम्हाला त्याचं काही पश्चाताप नाही, दुःख नाही. परंतु एवढंच सांगू इच्छिते की बाबा काँग्रेस पक्ष हा आपला पक्ष आहे, तुमचा आमचा गरिबांचा पक्ष आहे. नेहमी काँग्रेस पक्ष हा गरिबांच्या पाठीमागे राहिलेला आहे, जातपात कधीच केलं नाही. मग ते मागासवर्गीय म्हणजे जात नाही म्हणत, जो विकासाच्या दृष्टीनं मागास आहे, शिक्षणाच्या दृष्टीनं मागास आहे, आर्थिकदृष्ट्या जो मागास आहे, अशा लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. यासाठी आपले जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत अशफाकजी बळुर्गी, अतिशय अनुभवी माणूस आहे. गेल्या 30 वर्षापासून नगरपालिकेत त्यांचं काम आहे आणि ते अतिशय अभ्यासू पण आहेत, प्रशासनावरची पकड आहे. यासाठी तुम्ही आमच्या नगरसेवकांना आणि अशफाक बळुर्गी यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, ही माझी सगळ्या अक्कलकोट शहराच्या वासियांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.